एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प चौकात दोन दुचाकींनी एकमेकांना जोरदार धडक दिली. अपघाताचा हा व्हिडिओ C C T V कॅमेऱ्यात चित्रित झाला आहे. या अपघातात दोन जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कुर्ला कॅम्प चौकातून कैलास कॉलनीकडे एक दुचाकी भरधाव वेगात जात असताना चौकातून जाणाऱ्या दुसऱ्या दुचाकीला तिने जोरदार धडक दिली. या धडकेमुळे दोन्हीही गाड्यांवरील दुचाकीस्वार आणि त्यांच्या पाठीमागे बसलेले दोघे जण खाली पडले. या दोघांना गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारची तक्रार देण्यात आलेली नाही, त्यामुळे गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला नाही.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.